नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत Raigad जिल्ह्यातील Alibag तालुक्यात वसलेली इतिहास, निसर्ग, अध्यात्म आणि प्रगत प्रशासनाने समृद्ध असलेली ग्रुप ग्रामपंचायत Revadanda. इसवी सन 1937 साली स्थापन झालेली ही ग्रामपंचायत, यामध्ये आगरकोट, थेरोंडा, पालव, वरसोलपाडा, खंडेरावपाडा, बाजारपाडा, डोऱ्याची वाडी, आगळेची वाडी या विविध वसाहतींना आपल्या कुशीत घेऊन एक आदर्श ग्रामव्यवस्थेचं प्रतीक बनली आहे. 2011च्या जनगणनेनुसार ग्रामपंचायतीची लोकसंख्या सुमारे 8740 होती. मात्र सध्या ती सुमारे अंदाजे 15,000 ते 16,000 दरम्यान पोहोचली आहे. येथे सर्व धर्म, जाती, वयोगट यातील लोक एकत्र येऊन सण, उत्सव, परंपरा आणि सार्वजनिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरे करतात. Revadanda गावाला लाभलेला विस्तीर्ण असा 5 ते 6 किलोमीटर लांबीचा सुंदर आणि स्वच्छ समुद्रकिनारा ही गावाची खरी ओळख आहे. दरमहा जवळपास 1 लाख पर्यटक इथे भेट देतात. येणाऱ्या पर्यटकांसाठी ग्रामपंचायतीमार्फत सुलभ शौचालय आणि चेंजिंग रूमची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. पर्यटनदृष्ट्या हे ठिकाण सुरक्षित आणि सुव्यवस्थित असल्यामुळे कोणताही मोठा अपघात आजपर्यंत नोंदवलेला नाही. ही ग्रामपंचायतीच्या दक्षतेची खरी साक्ष आहे. गावातील ऐतिहासिक अगरकोट किल्ला, त्यावरील बुरुज आणि तटबंदी आजही गावाचं रक्षण करतात. किल्ल्याजवळच असलेलं Revadanda बंदर केवळ ऐतिहासिक नाही, तर स्थानिकांसाठी रोजगाराचं प्रमुख साधन आहे. मासेमारी ही गावाची पारंपरिक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची उद्योग व्यवस्था असून त्यासाठीची सुविधा असलेलं रेवदंड्याचं मच्छी मार्केट राज्यभर प्रसिद्ध आहे. येथे ताज्या मासळीचा दर्जा, वेगवेगळ्या प्रजाती आणि पारंपरिक खरेदीचा अनुभव घेण्यासाठी येथे मुंबई, ठाणे, पुणे अशा ठिकाणांहून ग्राहक भेट देतात. या मार्केटमुळे स्थानिक मच्छीमारांना व व्यापाऱ्यांना नियमित उत्पन्नाचा स्रोत मिळतो. Alibag विधानसभेचे आमदार माननीय श्री महेंद्रजी दळवी साहेबांच्या माध्यमातून ग्रामपंचायत रेवदंडासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून येथे अनेक विकास कामं करण्यात आलेली आहेत. Revadanda गावाची आणखी एक आर्थिक ताकद म्हणजे गावाची बाजारपेठ, जी दिवसेंदिवस विकसित होत आहे. फळभाज्या, किराणा, वस्त्र, लोखंडी सामान, औषधे अशा सर्व सुविधा येथे सहज उपलब्ध असून यामुळे परिसरातील अनेक लहान गावांनाही येथे येऊन खरेदी करता येते. स्थानिक व्यावसायिकांसाठी ही बाजारपेठ एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे. Revadanda या भूमीला लाभली आहे एक थोर आध्यात्मिक देणगी, म्हणजेच महाराष्ट्रभूषण स्वर्गीय नानासाहेब धर्माधिकारी यांचे जन्मगाव म्हणजे Revadanda. अध्यात्म, सद्विचार आणि समाजशीलतेचं बिंब त्यांच्या विचारधारेतून आजही लाखो अनुयायांना प्रेरणा देतात. त्यांची शिकवण गावाच्या सामाजिक आणि नैतिक जडणघडणीत आजही जिवंत आहे. गावामध्ये अनेक ऐतिहासिक व प्राचीन मंदिरे आहेत. येथे सिद्धेश्वर मंदिर, विठोबा मंदिर, तारकेश्वर मंदिर, श्री संशय माता मंदिर, श्री मारुती मंदिर आणि माय the Deus church हे देखील येथे आहे. यांसारख्या देवस्थानांमुळे गावातील श्रद्धा आणि संस्कृती अधिक दृढ झालेली आहे. तसेच ग्रामपंचायती अंतर्गत सर्व गावांमध्ये मोठमोठी मंदिरं देखील इथे आपणास पाहावयास मिळतात. गोकुळाष्टमी आणि इतर पालखी सोहळे यांसारखे उत्सव गावकरी एकात्मतेने साजरे देखील करतात. Revadanda ग्रामपंचायतीने विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात मोठं योगदान दिलं आहे. येथे अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण केलेले आहे. तसेच येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 50,000 लिटर क्षमतेच्या 2 पिण्याच्या पाण्याच्या टाक्या बांधलेल्या आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत अजून एक टाकी बांधण्यात येत आहे. त्यानुसार गावातील पाणी टंचाई आणि पाण्याच्या भेडसावणाऱ्या अडचणींवर मात करण्यात येणार आहे. बंदिस्त गटारं, शोषखड्डे, जलशुद्धीकरण व्यवस्था, ओला आणि सुका कचऱ्याचं व्यवस्थापन, पथदिवे, हायमॅक्स लाईट, घंटागाडी हे सर्व यशस्वीपणे राबवले जात आहेत. ग्रामपंचायतीने स्थानिक आरोग्य व शिक्षण क्षेत्रातही ठोस कामगिरी केली आहे. येथे अंगणवाड्या, डिजिटल शाळा, जिल्हा परिषद व उर्दू शाळा, कोकण एज्युकेशन सोसायटी आणि 25 गावांना सेवा देणारं सुसज्ज असं आरोग्य केंद्र कार्यरत आहे. या आरोग्य केंद्रामध्ये स्वच्छता आणि निरोगी कसं राहायचं याचं मार्गदर्शन तसेच प्रत्येक व्यक्तीला एक चांगली ट्रीटमेंट देण्यासाठी अद्ययावत असं आरोग्य केंद्र उभारलं गेलेलं आहे. येथील गावातील गावकऱ्यांसाठी अत्यावश्यक सेवा म्हणून आरोग्य केंद्रामार्फत ॲम्ब्युलन्स ही सुविधा देखील उपलब्ध आहे. तरुणांसाठी अत्याधुनिक व्यायामशाळा व ओपन जिम, महिलांसाठी टेलरिंग मशीन, पापड मशीन, मिरची कांडप यंत्र व अन्य उपक्रम यामुळे रोजगार निर्मिती व स्वावलंबनास चालना मिळाली आहे. या गावात अद्ययावत अशी स्मशानभूमी असून या स्मशानभूमीची दुरुस्ती आणि सुशोभीकरण
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान
यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. Revadanda ग्रामपंचायतीने डिजिटल सेवांची सुरुवात केली आहे. यामध्ये दाखले ऑनलाईन दिले जातात. ग्रामपंचायत कार्यालय CCTV निगराणीखाली आहे. गावात वृक्षारोपण, समुद्रकिनाऱ्यावर केवडा, पाम, सुरूची झाडं लावून पर्यावरण रक्षणाची जबाबदारी पार पाडली जाते. तसेच Revadanda समुद्रकिनाऱ्यावर 2000 सुरूची झाडांची वृक्षारोपण देखील करण्यात आले आहे.
येणाऱ्या पुढील 5 वर्षांसाठी Revadanda ग्रामपंचायतीचा दृष्टिकोन सुस्पष्ट आहे. यासाठी ग्रामपंचायतीने काही विजन ठेवले आहे. यासाठी Revadanda ग्रामपंचायतीच्या कार्यालयाची सुसज्ज अशी इमारत बांधणार आहेत. पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. सुशोभित समुद्रकिनारा करणार आहेत. तसेच समुद्रकिनाऱ्यावर येणाऱ्या पर्यटकांसाठी पाथवे देखील तयार करणार आहेत. सर्व गावांसाठी स्वतंत्र प्रवेशद्वार उभारणार आहेत. ग्रामपंचायतीची स्वतंत्र वेबसाईट तयार करणार आहेत. तसेच शून्य घनकचरा व्यवस्थापन याची अंमलबजावणी देखील ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येणार आहे. येणाऱ्या काही वर्षामध्ये गावातील क्रीडापटूंसाठी ग्रामपंचायतीमार्फत प्रशस्त असे ग्राउंड बांधून त्यामध्ये इंडोर गेम्स आणि आउटडोअर गेम्स याचे प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. ग्रुप ग्रामपंचायत Revadanda ही केवळ एक प्रशासकीय यंत्रणा नाही, तर इतिहास, विकास आणि सामाजिक भान यांचं जिवंत उदाहरण आहे. येथे परंपरा आणि प्रगती यांचा सुंदर संगम दिसतो, जी प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक प्रेरणादायी आहे. जर प्रत्येक ग्रामपंचायतीने रेवदंडासारखा दूरदृष्टीचा आणि समन्वयात्मक विकासाचा मार्ग स्वीकारला, तर महाराष्ट्रातील ग्रामराज्य खरंच सशक्त, सुशोभित आणि आत्मनिर्भर बनेल. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास majhi grampanchayat या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.